श्रीराम समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र श्री समर्थ चरित्रामृत, संग्राहक वा. दा. पळणीटकर गुरुजी यांच्या पुस्तकामधून आपण पाहूयात भाग क्रमांक 1. श्री समर्थ घराण्याचा पूर्व इतिहास थोडक्यात. श्री समर्थांचे आडनाव ठोसर असे होते. ते जांब येथे चैत्र शुद्ध नवमीला शके 1530 किलक नाम संवत्सरात जन्मले. त्यांच्या चरित्रामृताकडे वळण्यापूर्वी आपण त्यांच्या घराण्यासंबंधी काही माहिती पाहू. एखाद्या शेतातून उत्तम पीक निघण्यासाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करावी लागते, त्याचप्रमाणे ज्या कुलात परमेश्वर अवतार घेतो त्या घराण्यात अनेक पिढ्यांमध्ये परमेश्वर भक्तीची व उपासनेची अखंड परंपरा असते. या दृष्टीने आपण पाहू गेल्यास श्रेष्ठ व समर्थ ही ठोसर घराण्याची 23वी पिढी होती. ठोसर घराण्याचे मूळ पुरुष कृष्णाजी पंत हे बेदरास राहत होते. तेथे राज्यक्रांती झाली व नंतर दुष्काळ पडला, म्हणून त्यांनी बेदर प्रांत सोडला. ते कुटुंबासुद्धा मौजे हिवरे, तालुके बीड येथे शके 884 दुदुंबी नाम संवत्सरात येऊन स्थायिक झाले. कृष्णाजी पंतांच्या सर्वात धाकट्या मुलाने दशरथ पंताने वडगावी मुक्काम केला. याच गावास पांढरी असे म्हणत. तेथील लखमाजी गवळ्यास पाटलकी दिली आणि त्या गावास जांब नाव ठेवले. तेथील कुलकर्णीपणाची व ज्योतिषीपणाची वृत्ती ते चालवू लागले. याच ठिकाणी ठोसर घराणे शके 910 संवधारी सर्वधारी नाम संवत्सरापासून वृद्धीला लागले. या घराण्यातील 20व्या पुरुषाचे नाव सूर्याजीपंत होते. हेच समर्थांचे पणजोबा होत. समर्थांच्या आजोबांचे नाव त्रिंबकपंत असे होते. त्यांचे पुत्र सूर्याजीपंत हेच समर्थांचे वडील होत. ही सर्व मंडळी परम विरागी व सदैव परमेश्वर भक्तीमध्ये निमग्न असत. अशा थोर कुळात श्री सूर्यनारायणाने व श्री मारुतीने अंशे करून गंगाधरपंत व समर्थ यांच्या रूपाने अवतार घेतला. गंगाधर श्रेष्ठ यांनी गोदातीरी राहून व समर्थांनी कृष्णातीरी राहून जगदुद्धार व धर्मस्थापना केली आणि ठोसर कुल पावन केले. समर्थांनी सारा महाराष्ट्र देश पावन केला व सनातन वैदिक धर्माची ध्वजा अखिल भरतखंडात फडकावली. अशा या महान सत्पुरुषांचे लीलाचरित्र आपण पाहत आहोत. श्री समर्थ चरित्रामृत. श्रीराम समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मानवजातीचा सर्वसाधारण स्वभाव असा आहे की तत्वविवेचन, प्रवचन, पूर्वोत्तर पक्ष सिद्धांत अशा दुर्बोध पद्धतीपेक्षा गोष्टीरूप, सोदाहरण, संवादात्मक, सहज सुलभ पद्धतीने आबालवृद्ध स्त्री पुरुषांना कोणत्याही विषयाची उमज व ज्ञान होऊन समाधान मिळते. म्हणून समर्थांच्या कार्याचे व चरित्राचे तात्विक विवेचन न करता त्यांनी कोणकोणती कार्ये केली, रामोपासना कशी केली, आनंदवन भुवन कसे निर्माण केले आणि आपल्या जन्मापासून ते थेट निर्याणापर्यंत कसे आचरण केले याचे सम्यक दर्शन व्हावे म्हणून समर्थांचे गोष्टीरूप चरित्र लिहावयास घेतले आहे. अधिकार नसताना जर या कार्याला हात घातला आहे तरी समर्थांचेच कार्य या पुस्तकात सांगून जनता जनार्दनाची सेवा करावयाची हा संकल्प आहे. तेव्हा बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे या संतवचनाप्रमाणे किंवा मूकम करोती वाचालम पंगुल लंघयते गिरीम या संस्कृत उक्तीप्रमाणे समर्थ कृपेकरून सर्व काही उत्तम होईल अशी खात्री आहे. 1 नंबर, सूर्याजी पंतांना अनुग्रह. सूर्याजी पंतांनी वयाच्या 12व्या वर्षापासून सूर्याच्या उपासनेस आरंभ केला होता. वैराग्य वृत्ती धारण करून श्री रामोपासना व सूर्योपासना त्यांनी बरीच वर्षे केली. नित्य सूर्यावलोकन, अर्घ्यप्रदान, श्री सूर्यनमस्कार झाल्याखेरीज अन्नग्रहण करावयाचे नाही अशा दृढ निश्चयाने उपासना चालली होती. अशा प्रकारची श्रीराम व श्री सूर्यनारायण यांची उपासना 21 पिढ्या करीत आल्या होत्या. सूर्याजी पंतांनी सतत 2 तपे उपासना चालू ठेवली होती. वयाची 36 वर्षे पूर्ण झाली. गृहस्थाश्रम स्वीकारूनही बरीच वर्षे झाली होती, परंतु पुत्ररत्न नाही म्हणून हुरहुर वाटायला लागली होती. पण ती क्षणभरच, कारण तुकोबांच्या ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान या अभंगवाणीचा सूर्याजी पंत म्हणजे मूर्तिमंत आविष्कार होता. परमेश्वराने परम भागवत व जगतविख्यात सुपुत्र द्यावा अशी त्यांची इच्छा होती. सूर्योपासना व्रताची 2 तपे झाली होती. तपश्चर्येची पूर्तता करावयाला शके 1525 शोभवृन्नाम संवत्सरामधील माघ शुद्ध सप्तमी, रथसप्तमी हा दिवस त्यांनी ठरवला आणि त्या कार्यात मग्न असताना रथसप्तमीला माध्यान्हकाळी एक ब्राह्मण सूर्याजी पंतांकडे आला. दुपारची वेळ, त्यातून एक तेजस्वी अतिथी आपल्याकडे आला आहे हे पाहून त्यांना धन्य वाटले. भोजन समयी अतिथी आलियान पुसावी याती, अन्न वस्त्र सर्वाभूती द्यावे प्रित्यर्थ देवाचिया.
अतिथी सेवा हा गृहस्थाश्रमाचा आत्मा आहे. सेवावृत्तीचा परमोच्च बिंदू आहे. म्हणूनच धन्यो गृहस्थाश्रमः असे म्हणतात. सूर्याजी पंतांनी अतिथी पूजन केले. त्यांनी हात जोडून विनंती केली, महाराज, अतिथी देवो भव या न्यायाने आपण मला परमेश्वर आहात, परंतु आपण सामान्य अतिथीप्रमाणे दिसत नाही. तेव्हा आपले मूळ स्वरूप जाणण्याची माझी इच्छा आहे. अतिथी महाराज हसले. हसण्याबरोबरच एका दिव्य तेजोवलयात ब्राह्मणाच्या जागी श्री सूर्यनारायण प्रकट झाले. सूर्याजी पंतांनी श्री सूर्यनारायणांना साष्टांग दंडवत घातला. तपाचे उद्यापन झाले. संकल्प सिद्धीस गेला. नसे भक्ती ना ज्ञान ना ध्यान काही अशी पंतांची स्थिती झाली. ते क्षणभर दिग्मूढ झाले. श्री सूर्यनारायणांनी हे सर्व पाहिले. त्यांनी पंतांच्या पाठीवर हात फिरवून विचारले, तू खडतर तपश्चर्या करून माझी प्राप्ती करून घेतलीस. तुझ्या तपाचे फल द्यावे म्हणूनच मी आलो आहे. तेव्हा काय हवे असेल ते मागून घे. सूर्याजी पंत हे काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. देव भक्तांच्या तोंडावर काहीतरी सिद्धी टाकून भक्तास आपणापासून दूर ठेवतो हे त्यांना माहीत होते व अशा सिद्धीत गुरफटल्यामुळे अनेक लोक परमेश्वर स्वरूपापासून दूर जातात हे जाणून पंत म्हणाले, भगवन, काही मिळावे म्हणून मी सेवा केली नाही. आपले दर्शन झाले यात मला सर्व काही मिळाले आहे. आपली कृपा आणि अक्षयपद याखेरीज कोणतीच इच्छा नाही. हे ऐकून सूर्यनारायण म्हणाले, तुमच्या वैराग्यवृत्तीनुसार तुम्ही काहीही न मागणे हे योग्य. तथापि आपल्या पत्नींना काही हवे असल्यास विचारा. श्री सूर्यनारायणांची आज्ञा प्रमाण मानून सूर्याजी पंतांनी सौ राणूबाईंना बोलावले. सौ राणूबाईंनी श्री सूर्यनारायणास नमस्कार घातला व त्या नतमस्तक उभ्या राहिल्या. श्री सूर्यनारायणांनी म्हटले, वर माग. सौ राणूबाईंच्या मनात क्षणभर विचार आला, आपल्या पोटी संतान नाही म्हणून पुत्र मागून घ्यावा का? सांगू का ही इच्छा? छे, पण मन होईना. माझ्या पतींनी जे मागितले त्यातच सर्व काही मिळाले आहे. श्री सूर्यनारायण म्हणाले, काहीतरी मागून घ्या. वर दिल्याखेरीज मी येथून जाणार नाही. सौ राणूबाई म्हणाल्या, देवा, काहीतरी मागाच म्हणता म्हणून स्त्री स्वभावानुसार मी माझं मागणं मागते. महाराज, मला पुत्रेच्छा आहे, तरी एक परम भागवत सुपुत्र द्यावा एवढीच इच्छा आहे. हे ऐकून श्री सूर्यनारायण हसले आणि म्हणाले, तुम्ही मागितलेला वर मी तुम्हाला दिला आहे आणि ईश्वरी संकल्पही अगदी तसाच आहे. तुम्हाला मदंशे करून एक व श्री मारुती अंशे करून एक असे दोन जगद्विख्यात महान भगवत भक्त पुत्र होतील. ज्येष्ठ पुत्र प्रपंचात राहून वंशधर होईल व कनिष्ठ पुत्र ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून कृष्णातटी कृष्णातटी राहून जगदुद्धार करील.
श्री सूर्यनारायणाने पंतास तुम्हाला येत्या रामनवमीस रामरायाचे प्रत्यक्ष दर्शन घडेल असे सांगितले व ते अंतर्धान पावले. 2 नंबर, सूर्याजी पंतांना श्रीराम दर्शन. रामनवमीचा उत्सव केव्हा येतो व केव्हा एकदा रामदर्शन होते असे सूर्याजी पंतांना झाले. रात्रंदिवस रामरायाचे चिंतन, श्री सूर्यनारायणाने दिलेल्या वराचे मनन आणि रघुवीर दर्शनाचा निधिध्यास त्यांना लागून राहिला होता. चैत्र शुद्ध प्रतिपदा उजाडली. उत्सवास सुरुवात झाली. 9 दिवस उपोषण करून श्री रामरायाची सेवा करावी, पूजा अर्चा करावी आणि रात्री कीर्तनाच्या वेळी पुढे उभे त्यांचे धरावे ध्रुपद या तुकोबांच्या उक्तीप्रमाणे कीर्तनकारांच्या मागे उभे राहून कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा या पद्धतीने उत्सवाला सुरुवात झाली. 7 दिवस कसे निघून गेले हे समजले नाही. तथापि अद्याप श्री रामदर्शन का होत नाही ही चिंता मनाला चटके देत होती. त्यामुळे पंतांचे मन प्रपंचात स्थिर राहीना, पण आपणास उत्सवातच केव्हा ना केव्हा तरी रामदर्शन होईल अशी त्यांना खात्री होती. अष्टमीच्या दिवशी सूर्याजी पंतांचे मेहुणे भानजी गोसावी यांचे कीर्तन चालू होते. नित्याप्रमाणे कीर्तन चालू असताना कीर्तनाच्या मागे उभे राहणे हा सूर्याजी पंतांचा शिरस्ता चालूच होता. भानजी गोसावी यांचे अद्वैतावर निरूपण सुरू झाले. एवढ्यात दरवाजात घुंगराची काठी वाजली. एक म्हातारा गृहस्थ आओ कुलकर्णी भाऊसाब म्हणून हाका मारू लागला. सूर्याजी पंतांचे लक्ष कीर्तनात इतके निमग्न झाले होते की पहिल्या 4-5 हाका त्यांना ऐकूच आल्या नाहीत. एक हाक ऐकली आणि मागे दरवाजाकडे पाहिले. तो एक म्हातारा वेस्कर त्यांना बोलावीत असलेला दिसला. ते दरवाजात आले व का बोलावले म्हणून विचारले. वेस्कर म्हणाला, आप्पा, पारावर 2 माणसं बसल्याती आणि ते तुमची पुसतपास करत्याती. म्या म्हणलं कुलकर्णी भाऊसाब रामनवमीच्या कथेला गेले असत्याल, कथा आटुपली की येत्याल बिगी बिगी, पण त्यासनी काय दमच नाही, कुणीतरी मोठी माणसं आहे ती. सूर्याजी पंतांनी हे ऐकलं. मन कीर्तनाकडे आणि देह नोकरीकडे अशा अवस्थेत त्यांनी डोक्याला रुमाल बांधला, दौत लेखणी घेतली आणि पारावर यावयास निघाले. पारावर 2 पठाण हातात तिरकमठा घेऊन बसलेले दिसत होते. यावनी राज्यातले अधिकारी ते काय कारणाने आले असावेत असा विचार पंतांच्या मनात घोळू लागला. कोणी का असेना, पारावर मारुतीचे दर्शन घ्यावे व मग पठाणांची गाठ घ्यावी असा विचार करून ते देवळात आले.
त्यांनी श्री मारुतीरायाला साष्टांग नमस्कार घातला. उठून पाहतात तो अंधारात गडप झालेले मारुती मंदिर क्षणार्धात दिव्य तेजाने भरून गेले. अंतःकरणाला आनंद झाला, पण चर्मचक्षूंना ते तेज सहन झाले नाही. पंतांना मूर्छा आली. पंतांना किरीट कुंडलधारी रामलक्ष्मणांनी आपादमस्तक स्पर्श केल्याबरोबर पंत सावध झाले. त्यांचा स्वतःच्या दृष्टीवर विश्वास बसेना. अष्टसात्विक भाव जागृत झाले. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, पाहता पाहता दृष्टी न पुरे धणी, अशी ज्ञानदेवांच्या वचनाप्रमाणे त्यांची स्थिती झाली. पठाणांच्या जागी श्री रामलक्ष्मणांच्या साजिऱ्या मूर्ती त्यांनी पाहिल्या. वेस्करांच्या जागी श्री हनुमंताचे दर्शन झाले. त्याबरोबर वाणी कुंठित झाली आणि त्यांनी आपल्या दैवतास साष्टांग नमस्कार केला. श्री रामचंद्र केवळ दर्शन देण्यासाठी आले नव्हते. सूर्याजी पंतांना वर मागण्यासाठी रामरायाने आज्ञा केली. पंत म्हणाले, जगात नाशवंत ठरलेल्या वस्तूत मागण्यासारखे काय आहे? आणि त्यातूनही काही द्यावयाचेच असेल तर परम वैराग्य, निस्सीम भक्ती आणि आपल्या पदाची प्राप्ती मला व्हावी. श्री रामराय म्हणाले, तथास्तु. पंतांनी हात जोडून विनंती केली, भगवन, पूर्व सुकृतामुळे मला आज दर्शन घडले, असेच दर्शन वारंवार घडेल असे काहीतरी करा. श्री रामचंद्रांनी क्षणभर विचार केला आणि पंचधातूचे पट्टाधीश रामपंचायतन पंतांच्या हाती दिले आणि या मूर्तींची यथाविधी पूजा केल्यास माझ्या सानिध्याचा आनंद होईल असे सांगून श्रीराम अंतर्धान पावले. पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.